मित्रांनो, माझे यूट्यूबवर पाच हजार सब्सक्राईब झाले, त्याबद्दल मी माझ्या सर्व सबस्क्राईब मित्रांना खूप खूप आभार मानतो की त्यांनी मला इथपर्यंत पोहोचवलं, त्यांनी मला साथ दिली. मित्रांनो, तसं माझं चॅनल एक वर्ष झाले मी सुरू केलेलं आहे, पण सहा महिने झाले मी व्हिडिओ अपलोड करत आहे. सहा महिन्यामध्ये माझे पाच हजार सबस्क्रायबर झाले आहे, ते पण तुमच्यामुळे फक्त. हे एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही साथ दिली, सपोर्ट केला, माझे पोस्ट व्हिडिओ तुम्हाला आवडले, त्यामुळे मी पाच हजार सबस्क्राईब मिळवले आहे. मित्रांनो, तुम्ही अशीच साथ देत राहा. तुम्हाला विनोदी व्हिडिओ आणि प्रेरणादायी व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहायला मिळेल आणि तुमचं मनोरंजन पण होत राहील. या जीवनाच्या ताणतणावामध्ये थोडंफार हसणं पण आवश्यक आहे आणि मोटिवेशन होणं पण आवश्यक आहे. कारण का नाही, जेव्हा आपण हारतो तेव्हा आपल्याला कोणाची तरी साथ हवी असते. तेव्हा असेच व्हिडिओ, सुविचार, प्रेरणादायी व्हिडिओ आपल्याला खूप काही मार्ग दाखवतात. त्यामुळे मी हा प्रयत्न करत आहे की चेहऱ्यावर हसू आणि डोक्यात चांगले विचार हे यायला हवे. मित्रांनो, माझे बोलणे असेच आहे, साधे सिंपल पण रोखठोक. असेच मला सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट नक्की करत राहा आणि दररोज बघत राहा. मित्रांनो, एक लक्षात घ्या की माणूस हा पृथ्वीवर काही दिवसासाठी आलेला पाहुणा आहे, मालक नाही. त्याचा मुक्काम संपला की कधी केव्हा ही अचानक या जगातून निरोप घ्यावा लागतो. म्हणून प्रत्येकाशी चांगले प्रेमाने बोला, प्रेमाने वागा.
कोणासोबत ईर्ष्या, द्वेष, पैशाचा माज, अहंकार करू नका. आधीच आता सध्या काळ वाईट चालू आहे. आजार वाढले, अपघात वाढले, कधी काही केव्हाही होऊ शकतं. म्हणून स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि शक्यतो एकमेकांना मदत करा. खूप काही बोलायसारखं आहे, पण आज मी तुमच्यासमोर असं प्रथमच बोलत आहे. थोडंफार काहीतरी सांभाळून घ्या. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.